हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेलो बघा शेतावरती आलेलो आहे, ते म्हणजे आपली सफेद चवळी असतात ते आपण कसे पेरायचे म्हणजे कसे लावायचे, जेणेकरून आपल्या चवळीच्या शेंगा असतात त्या येतात नंतर. तर तुम्हाला ती जी पेरणी कशी करतात चवळीची ते तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमधनं. तर या आणि पहिल्यांदा आम्ही याच्या आधी पेरलेले पण आहेत, काळे मूग आहेत, भरपूर सारे आहेत, ते तुम्हाला दाखवतो आहे व्हिडिओमधनं पण काय काय पेरले, त्यांचं रोप पण आलेलं आहे आता वरती. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि फ्रेंड्स, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर पण करा विसरू नका. तर हे माझ्यासोबत आहे आता बाबा, माझ्या मामाचे बाबा आहेत, वाळक्याला आलेलो आहे. तर फ्रेंड आता व्हिडिओ स्टार्ट करतो, तुम्ही पूर्ण बघा. बाबा आता सांगते तुम्हाला चवळी कशा प्रकारे लावायची असते ती. तर प्रथम बघा की आपली लाईन मारलेली अशी साईडला तुम्ही बघू शकता, अशी लाईन मारलेली आहे छोटी, की जेणेकरून आपण सफेद चवळी टाकणार आहोत त्याच्यात. तर काय करायला लागेल बाबा त्या त्यासाठी सफेद चवळी लावायला
ते ते होल पाडायला लागलं.
होल पडायला लागतील काय?
हां, होल.
बघा ही एक प्रकारची काठी आहे खाली पोच केलेली, ही बघा अशा प्रकारे
तो चार इंच घुसली पाहिजे.
आतमध्ये चार इंच शेतात घुसली पाहिजे. तर दाखवतील बाबा आता कसे होल मारायचे ते. एक दहा ते पंधरा सेंटीमीटरच्या डिस्टन्सवरती होल मारायचे असतात अशा प्रकारे. किती मेहनत आहे चवळी लावण्यासाठी. सफेद चवळी आहेत आपल्या,
बंद कर आणि मी पाहिला मग बाबा टाकत जाते.
दाखवतो तुम्हाला सफेद चवळी कशा असतात ते आपण. हे बघा ह्या सफेद चवळी आहेत आपल्या, हे बघा ह्या सफेद चवळी आहेत, त्या आपण त्याच्यामध्ये पेरणार आहोत नंतर. आता बाबा बघा सफेद चवळी ते आपले होल मारले त्यात टाकत आहेत. किती किती टाकायचे? दोन दोन.
दोन दोन दोन.
हे बघा अशा प्रकारे टाकत जायचे. हो भरपूर पूर्ण असं शेतात मारत जायला लागतात खड्डे टोटल, आणि असे दोन दोन सफेद चवळी त्याच्यात टाकायचे असतात. तर एवढं मारलेलं आहे, एवढं ऑलरेडी मारलेलं आहे सर्वीकडे.
जमीन ओली आहे.
किती दिवसात येतात बाबा हे?
हां, होय.
किती दिवसात रोपं होतात चवळी?
चार चार दिवसांनी, चार पाच दिवसांनी बाय कधी हे आपण टाक.
म्हणजे रोप येतात ना?
हा
नाही पूर्ण चवळी कधी होईल आपली?
हा ते आता हे म्हणजे मार्च
चवळीची शेंग म्हणजे पूर्ण कधी येते?
मार्चच्या महिन्यात.
फेब्रुवारी मार्चमध्ये.
हां, फेब्रुवारी मार्च
फेब्रुवारी मार्चपर्यंत पूर्ण चवळीच्या शेंगा येतात बघा.
एप्रिलला.
एप्रिलला आपल्या पोपटीसाठी पण या शेंगा वापरतो आपण.
आणि हे भाजीला पण रुचकर.
भाजी पण म्हणून विकत आपल्याला माहीत असेल तुम्हाला ही सफेद चवळी.
आणि
अजून टाकायला बघा. चवळी किती किती रुपये किलो आहे?
हे
एकशे वीस ते दीडशे एकशे वीस ते दीडशे रुपये किलोपर्यंत ही चवळी भेटते आमच्या गावी.
एकशे वीस.
तुमच्याकडे किती भेटते ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुमच्याकडे पण अशा पद्धतीने लावतात का वेगळ्या पद्धतीने लावतात ते पण तुम्ही ला सांगू शकता. अशा प्रकारे बघा भरपूर सारे याच्यामध्ये चवळी टाकत चालले आहेत दोन दोन. त्यांचे रोपं पण येतात, ते तुम्हाला दाखवतीलच बाबा तुम्हाला की कशा प्रकारे ते ऑलरेडी आपण टाकलेले आहेत. पुढे सर्व टाईपचे चार ते पाच टाईपचे कडधान्य टाकलेले आहेत. वातावरण पण बघा एकदम मस्तपैकी झालेलं आहे. ही बघा आपण सफेद चवळी लावलेली ह्याच्या आधी, आता आपण जी तुम्हाला दाखवली व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला, ते बघा अशा प्रकारे त्यांचे रोप झालेले आहेत. बघा छोटे छोटे एकदम छोटे आहेत अजून भरपूर भरपूर महिने लागतील व्हायला, बघू शकता. फ्रेंड्स आता माझ्या बाबांनी बघा पहिले हे लावलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील रोप पूर्ण छोटे छोटे बघा बघू शकता तुम्ही. बघा भरपूर छोटे छोटे रोप आहेत ते सर्व. हे आपले बघा हे हिरवे मूग असतात त्या टाईपचे आहेत, हे पहिलेच लावलेले आहेत. हे आपल्या कडधान्य म्हणून बरोबर भरपूर यूज होतात यांचे. तर याच्या पुढे पण अजून आहेत, ते म्हणजे लाल चवळी असते आपली, हां ते दाखवतो तुम्हाला की कशा प्रकारे लावलेली आहे ती चवळी आहे.
ला लाल चवळी हे जा. हं.
ह्यांचे पण तुम्हाला रोप दाखवतो कशा प्रकारे म्हणजे झालेले आहेत ते. ह्याच्या आधी लावलेले आहेत, तर आता झालेले आहेत. पाऊल पण एकदम जपून टाकायला लागत आहे आपल्याला, कारण बाजूबाजूला लावलेले असतात त्याच्या कारणाने.
हा ही ही हो दाखवतो बापा. हं.
ही बघा ही लाल चवळीचे रोप आहेत छोटे, बघा किती झाले आता भरपूर दिवस टाकून, त्याच्यामुळे मोठे झालेले आहेत. बघा, भरपूर सारे लावलेले आहेत इथे. दोन ते तीन टाईपचे कडधान्य घेतलेले आहेत. आता हे आपले काळी चवले आहेत, यांचे पण रोप लावलेले आहेत पुढे, ते पण दाखवतो तुम्हाला.
आणि हां दाखव.
हे बघा यांचे भरपूर मोठे झालेले आहेत रोप काळी चवल्यांचे, बघू शकता. बघा इथे खाली बघा, ती बघा तुम्ही, छोटे दिसत पण आहेत त्यांना, भरपूर सारे लावलेले आहेत. तर अजून आपले चवळी टाकतायत आणि आई पण आहे सोबत, दाखवतो तुम्हाला.
हे
बघा अशा टाईपच्या रेषा मारायच्या असतात आपल्याला लाकडाने, आणि जेणेकरून चुकायला नको आपण कुठे टाकलेत ते होल, म्हणजे सरळ मॅच झाले पाहिजे, म्हणजे खाली वर न झाले त्या कारणाने अशा प्रकारच्या रेषा मारायच्या असतात. काही काही जण आपली राखाडी असते चुलीची ती पण वापरतात. बघा आता कसं बघा एवढा पॅच बाकी राहिलेला आहे. हा बघा इथे दिसत असेल तुम्हाला, इथे होल मारून झालेले आहेत सर्व.
बाकी घे.
हां आता हा डायरेक्ट असा हा डायरेक्ट असा लांब लचक एक पॅच आता आपण करणार आहोत.
हं हां ला तिसरा पाडला.
लास्ट आहे, हे झाल्यानंतर आपण घरी जाणार आहोत.
तरी झाला.
आई खड्डे मारते आणि बाबा बघा चवळी टाकत आहेत. माझे बाबा आहेत, तुम्हाला सांगतील की किती वर्ष त्यांनी शेती केली आणि बाकीचा एक्सपिरियन्स त्यांचा किती वर्ष झाले. तर बाबा किती वर्ष झाले तुम्हाला शेती करताय?
मला हा शा शहात्तर वर्ष चालू आहे, तरी सगळा काम काम करतो मी.
हां, हो काय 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 शेती करता आपली?
आपली शेत शेती, भात शेती,
आणि चवळी वेळ कडधान्य कोणते कोणते लावता?
कडधान्य, वाल, चवला, मटकी
हां, मग आता
असा काम करतो. पण आता वय झाले.
आता वय झाले, मग आता काय पुढे करणार की नाही अजून?
हा नाही आता पुढं बघू.
करणार की नाही? बघू काय.
हं.
हां, तेच तेच. मग शाळेत गेलीत की नाही तुम्ही?
हा शाळेत मी तिसरी शाळा.
शाळेत तिसरी शाळा सोडलीत का?
हां हां सोडली.
शा मग आता किती शेती आहे तुमची एवढी?
माझी आहे ती तीन चार एकर शेती आहे.
तीन चार एकर आहे ते. एवढी सर्व करता तुम्ही?
हा सर्व करतो.
हो काय. किती भात होतो आपला तरी पण?
होतं पाच ते सहा खंडी भात होत.
पाच ते सहा घंटे. मग सर्व काय विकता काय?
हा अर्धा अर्धा विकतो.
अर्धा विकता काय सर्व विकता? अर्धा विकता काय? मग मग तुमची मुलगी येते की नाही?
हा मुलगी येतो.
येते काय? मग हा पूर्ण शेत आपलाच आहे काय?
आपलाच दीड एकर आहे.
आपलाच आहे काय? दीड एकर आहे काय?
हां
आणि अजून दुसऱ्या कुठे कौलीमध्ये?
हा कवली.
हो काय, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
हां धन्यवाद.
बघा चवळी टाकून झालेली आपली. तर तुम्हाला दाखवला बाबांनी आणि आईनी पण की कशा प्रकारे चवळी टाकतात. तर बाबा धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल. बघा बाबांना बघा शहात्तर वर्ष झाली ते काम करतात एकदम शेतकरी आमचे. तर फ्रेंड्स कशी वाटली कशी वाटली आजची व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर पण करा विसरू नका. तर आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय, टाटा करा बाबा.